KHANAVAL या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
तर आज आपण बनवणार आहोत खमंग भेळ. अशा साध्या सोप्या स्वादिष्ट रेसिपीजसाठी KHANAVAL चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली तर लाईक पण करा.
तर झटकीपट भेळ बनवण्यासाठी मी कुरमुरे घेतले. तर सर्वात आधी आपण हे कुरमुरे ना चाळून घेऊ. तसे चाळण्यामुळे ना त्या कुरमुऱ्याची जी पावडर असते किंवा बारीक बारीक रेती असते ही खाली पडते. तर मस्तपैकी असं कुरमुरे चाळून घेतल्यानंतर त्याला छानपैकी निवडून पण घेऊ आणि अशाच प्रकारे आपण सगळे कुरमुरे चाळून आणि निवडून घेऊ. आता मसाल्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर आणि जिरं, तर हा मस्त असा खमंग मसाला ना आपण वाटून घेणार आहोत. तर मिरची आहे ना अशी तोडून घालायची म्हणजे पटकन बारीक होते. आणि पाव चमचा जिरं, चवीपुरतं मीठ घालून हा मसाला आपण वाटून घेऊ. पाणी अजिबात घालायचं नाही. आता गरम कढाईमध्ये हे कुरमुरे घालून आपल्याला फक्त हे गरम करून घ्यायचे आहेत. म्हणजे चिवट कुरमुरे असले ना मस्त कुरकुरीत होतात. तर हातामध्ये असे धरले जातील एवढेच गरम करायचे. आता हे मस्त गरम झाले, काढून घेऊ आणि अशाच प्रकारे सगळे कुरमुरे आपण गरम करून घेऊया. आपल्याला हातात पकडता येतील असे. आता त्याच गरम कढाईमध्ये शेंगदाणे घालू आणि शेंगदाणे पण भाजून घेऊ. जास्तीचं तेल नाही, काही नाही, मस्त ही भेळ लागते, खूप खमंग लागते. तर मस्तपैकी आता शेंगदाणे भाजून झाले, काढून घेऊया. आणि त्याच गरम कढाईत थोडंसं तेल घालायचं आणि त्यामध्ये कढीपत्त्याचे सात आठ पानं आणि हा वाटलेला मसाला, आपली जी चटणी वाटली ना ती घालायची आणि मस्तपैकी परतून घ्यायचं. आता यात पाव चमचा आपण हळद घालू आणि अगदी थोडंसं हिंग घालू, परतून घेऊ. अगदी असा कोरडा करायचा मसाला, ओलसर नाही ठेवायचा. बघा छान कोरडा झालाय, मस्त दिसतंय की नाही. आता यामध्ये शेंगदाणे घालून यालाही असं या मसाल्यामध्ये परतून घेऊ. जर तुम्हाला लिंबू आवडत असेल ना तर दोन तीन थेंब लिंबाचे पण घालायचे, मस्त भेळीला चव येते. छान दिसतंय की नाही, मस्त दिसतोय मसाला. आता काढून घेऊया आणि थंड झाल्यावरच आपण भेळीमध्ये घालून घेऊ. मस्त मसाला आता थंड झालाय. भेळीवर टाकल्यानंतर मी फरसाण घालते, तुम्ही कुठलीही शेव घातली तरी चालेल. मस्त लागते ही भेळ. ही भेळ आहे ना प्रवासात न्यायला एकदम बेस्ट आहे. सात आठ दिवस मस्त अशी छान लागते, कुरकुरीत अशी छान राहते. तर बघा किती सुंदर दिसते ना. याच्यावर जर बारीक चिरलेला कांदा घातला ना, कोथिंबीर कांदा, तर अजून एक भन्नाट टेस्ट येते या भेळेची. नक्कीच करून बघा, खूप टेस्टी. अशा ह्या थंडीच्या दिवसामध्ये ना असं छान छान खायला मस्त लागतं. तर नक्कीच ही झटकीपट भेळ तुम्ही करून पहा. आणि आता ही छानपैकी मस्त अशी आपली भेळ, खमंग भेळ झालेली आहे आणि खाण्यासाठी तयार आहे. तर कशी वाटली ही आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.